आम्ही पहिला की बुडबुडटे जे सारखे डेव्हलपमेंट केले टुरिझम ते खरी सारखी बिकट परिस्थिती मत आहे तू बुडबुडतळे दोन हजार बारा एक बरं प्रोजेक्ट टुरिजमातल्या घेतलो ज्यांना सुभाष भाई आमदार झाले आणि तो प्रोजेक्ट घेऊन फाटल्यान एक उद्देश आशिल्लो की थंयसर एक बरी सोय जावची आणि जे पर्यटक येतात त्यांना थंयसर बरे पद्धतीन म्हणजे परफॉर्मन्स करपाक अथवा त्या टॉयलेट्स बाकी बाकींग रूम हे सगळी व्यवस्था थंसर केली आणि ते कंप्लीट झाले अस अंदाज दोन हजार सतरान केला तरी कंप्लीट झाले आणि त्याच्या नंतर ते हॅन्डॉवर देवस्थाना केले आणि देवस्थाना केल्यानंतर थंसर काय तेजी इंप्रुमेंट झाले ना आणि एक उद्देश कसं आशिल् थं कित तरी रेव्हन्यू जनरेट जाऊच लोकांना रोजगार मिळचो ह्या उद् उद्देशान ते डॉव्हलपमेंट घेतलेलं नैसर पण मागी कित झालं माग ख तरी खंड पडलो आणि ते काम मुखार गेली ना नंतर आम्ही आता लेटस्ट म्हणजे गेले एक दोन महिने पहिली आम्ही देवस्थानच्या अध्यक्षाकडे उलयले कारण आम्ही प्रत्येक वर्ष जे दोन ऑक्टोंबरात आम्ही भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत महिला मोर्चा सगळी वचून थर निवळ करतात ते क्लिनिंग करतात त्यावेळेला आम्ही उलोव केले आणि आता आम्ही एक नव प्लॅन तयार केला कारण तितुतल्याचे थोडी मोडकरी गायलेले असतात जे टॉयलेट्स असलेले त्या बेंचीज घातलेले लायटी पेटतात हे सगळे रिपेअर करून परत एकदा थंयसर एक गायड अपॉइंट करून ते जे कोण ट्युरिस्ट वतात हो त्यांना प्रत्येक मनशाक एक वीस रुपया एंट्री फी दोरपची आणि ती एंट्री फी घेऊन तो एक गाईड तो व्यवस्थित त्यांनी गाईड करतो म्हणजे त्या देवस्थानच्या आणि त्या बुडबुड्याच्या तळीचे अस्तित्व किती आणि थंयसर जे देल्ली जाकून पंजाबा जाकून पर्यटक येतात देशा जाकून येतात येली नंतर गाईड कर कोण असा कारण ते बुडबुड येतात जे बबल्स येतात ते ताळे मारली नंतर अथवा हर हर महादेव असे म्हणले नंतर ते बबल्स येतात म्हणजे हे ये सांगपा खातीर थं कोण असे खातीर आम्ही म्हटलेले की वयर एक दोन तीन स्टॉल घालवचे पार्किंगची जी जागा आ थंयसर आणि थंयसर कोणाक ते चलोवपाक दिली रेंटान जे जे अगरबत्ती असतली फुला असतली सिंपल एक चा बिस्किट असे किती एक व्यवस्थित करून कोण थंय बसले दोघ जण आपल्याला थंय व्यवसाय करू शकतले म्हणजे अशा पद्धतीचं हो प्रोजेक्ट परत एकदा मार्गाक लावपाक जाय आणि घेवपाक आम्ही आमदाराकडे उल उलोवणी उलो केला आणि ताका ग्रीन सिग्नल दिला की आम्ही परत हे मुखार घेऊन या गोयच्या नकाशार पर्यटक स्थळ म्हणून फामद झाले नेत्राव गाव या गावात धबधबो आसा मैनापी धबधबो एक फामाद असा हो गाँ। तशेंच गोपीनाथाचे मंदिर त्या मंदिराच्या चरणाकडे देवाच्या चरणाकडे एक तळी असा हंगा पर्यटक खूप येतात कितीशी वर्षा झाली पर्यटक येतात मजा येतात उमेदीन वतात आनंद घेऊन वतात पण हांगा वातावरण पळयत जाल्यार हांगा परिस्थिती पर्यटक येऊन आनंद लुटून कितें हे दिश्टी पडना हांगा बायलांचो टॉयलेट आसा ताका दार ना हांगा ज्यो पर्यटक येता बायल मनीस येता ते खंय वचपाचें तळीत पण तळयेत सगळी बुरशीपणा खातीर बाग थंय सगळे कोळंब गेल्यात वचत वसत हांगा ह कचरो जन असा ही जबाबदार कोणाची सरकाराची पंचायतीची त्याची पंचायत दिसान दीस झगडत असता दिस वाद दिसान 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 तो त्या वादाक थोडो वेळ कमी करून तो नदर मारली जर हा कितलोसो पर्यटक येतलो हांगा हीच निधी हीच निधी पर्यटकाकडे उभी जावन पंचायतीकच निधी मेटली पंचायतीक फायदे जातो या वाठारात या सैमी वाढारा वाथा, सरकारां नजर दिवप गरज असा तशी झाल्याच सगळ्यांना फायद जातो पर्यटक येतले आणि मजा घेऊन वतले टुरिजमां आणि पंचायती हजे लक्ष देऊन हे रिनोवेट करीत जे पर्यटन येतले आणि आन आनंद घेऊन येतले भांगरभुहे खातीर संदीप मापारी सांगेल